ठेकेदाराची दादागिरी. ठिकाणी पुणे नाशिक महामार्गावर मंचरजवळील तांबडेमळा गावात आज आम्ही उभे आहोत. तांबडेमळा गाव हे जवळजवळ 1500 ते 1600 लोकसंख्येचं गाव आहे. या गावातून जवळजवळ 3 ते 4 किलोमीटरचा पुणे नाशिक महामार्ग गेलेला आहे. 2013-14च्या दरम्यान जेव्हा ह्या महामार्गाचं काम झालं, त्यावेळी आमच्या गावाला कोणताही सर्व्हिस रोड देण्यात आला नव्हता. त्यानंतर 10 ते 12 वर्षामध्ये या सर्व्हिस रोड अभावी आमच्या गावात जवळजवळ 50-60 ॲक्सिडेंट झालेले आहेत. त्यामध्ये बऱ्याच जणांचा मृत्यू पण झालेला आहे. 5-6 महिन्यापूर्वी आमच्या गावातल्या 2 तरुण मुलांचा जीव गेलेला आहे. त्यानंतर भरपूर लोकांना अपंगत्व आले, काहींचा पाय गेला आहे, काहींचा हात गेलेला आहे. या ठिकाणी 50 ते 60 विद्यार्थी, शाळेचे विद्यार्थी अवसरीला प्रवास करतात. सायकलवर जाताना वाहनांचा वेग जास्त असतो, ते सायकलवर उलट्या दिशेने जातात, त्यांना प्रवास करण्यात अत्यंत अडचणी येत आहेत. त्यानंतर शेतकरी सगळे चारा वगैरे बाहेरच्या गावातून घेऊन येतात, त्यांनाही प्रवासाचा हा त्रास सहन करावा लागत आहे. या ठिकाणी आम्ही म्हणून ग्रामपंचायतीच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने सर्व्हिस रोडची मागणी संजय कदम साहेब प्रकल्प संचालक जे आहेत, त्यानंतर मेदगे साहेब, गडकरी साहेब यांच्याकडे केली होती. 2-3 वेळा आम्ही त्यांच्याकडे या गोष्टीचा पाठपुरावाही केलेला आहे. आज या ठिकाणी ज्यावेळी कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू होतं त्यावेळी आम्ही शिंदे साहेब, मेदगे साहेब, त्यानंतर कदम साहेब यांना स्वतः या ठिकाणची परिस्थिती त्यांनी पाहिली आणि त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला आदेश दिले की तुम्ही या लोकांना अगोदर सर्व्हिस रोड करून द्या, त्यानंतर तुम्ही मुख्य रस्त्याचं काम करा. कॉन्ट्रॅक्टरने त्यावेळी होकारार्थ उत्तर दिलं, पण कॉन्ट्रॅक्टर नुसता काम करतो, मेन रोडचं काम करतो, सर्व्हिस रोडला काही काम करत नाही आहे. आमच्या लोकांनी जवळजवळ 3-4 दिवस हा रस्ता रोखून धरलेला आहे. जोपर्यंत आमच्या सर्व्हिस रोडचं काम होत नाही तोपर्यंत आम्ही मुख्य महामार्गाचं काम होऊ देणार नाही. आणि त्यानंतर दोन्ही बाजूनी जर त्यांनी परत ह्या गोष्टी ऐकल्या नाही तर आम्ही जो मुख्य महामार्ग आहे, ज्या ठिकाणी वाहतूक चालली, तो रस्ता आम्ही एका 2 दिवसात पूर्णपणे बंद करणार आहे. ठेकेदाराची या ठिकाणी दादागिरीची भाषा ग्रामस्थांना सहन करावी लागत आहे. तो कधी कधी पोलीस प्रशासनाचा वापर करतो, कधी कधी लोकांना धमकावतो की काम करू द्या नाहीतर मी बघून घेईल. या ठिकाणी लोकांच्या भावना अत्यंत तो त्यांनी पायदळी तुडवलेल्या आहेत आणि लोक आता यापुढे हा त्रास सहन करणार नाही. प्रशासनाला एक विनंती आहे, तुम्ही ह्या गोष्टीमध्ये लक्ष घालून मार्ग काढावा, नाहीतर आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय उरलेला नाही.
मी सुदेश भोर, तांबडेमळाचा रहिवासी आहे, एक शेतकरी आहे. जर पाहिलं तुम्ही तर सर्वे नंबर 5मध्ये पुणा नाशिक हायवेला फक्त 4 इथे ह्या गटाला 33,000 रुपयाने गुंठा पैसे भेटलेत. आणि जर शेजारच्या जवळच हाकेवर पाहिलं तर 4,68,000 रेट भेटला आहे. आणि जर मंचरला जर पण पाहिलं तर 4,68,000 भेटला आहे. तर मग अख्ख्या पुणे नाशिक हायवेमध्ये फक्त आमचाच गट फक्त असा आहे की 33,000 रुपये गुंठ्याने पैसे भेटलेत आम्हाला. तर आमची एक मागणी आहे शासनाला सुद्धा, लवकरात लवकर आमचं नुकसान भरपाई भेटावा. आणि जर असं काही नुकसान भरपाई आम्हाला लवकर भेटली नाही तर आता आम्ही मुख्य हायवेसुद्धा आता रस्ता बंद करू. त्याचप्रमाणे हा सर्व्हिस रोड जरी केला आहे, हा ठेकेदाराने एक खालच्या दर्जा पात्राचं हे केलं आहे, रस्ता केला आहे. तर माझी विनंती राहील सरकारला सुद्धा का आमचे जे नुकसान भरपाई ते सुद्धा आम्हाला लवकरात लवकर मिळावी आणि एक रस्त्याचं चांगलं काम व्हावं, एवढी अपेक्षा आहे.
मयूर भोर, तांबडेमळा गावचा उपसरपंच. आज गेले 2 दिवसापासून हे आम्ही काम बंद केलेलं आहे. कारण असं आहे की आम्हाला सर्व्हिस रोडची गरज आहे. गेल्या अनेक दिवसापासून इथे अपघात झालेत, लोक पाहतात आहेत, लोक आक्रोश करतात आहेत, पण काही प्रशासनाला काही याची गरज नाही आहे. आम्हाला अंत्यविधी नेण्यासाठी सुद्धा रोड नाही आहे सध्या, अशी परिस्थिती आहे इथे. जर याचं काही शासनाने जर दखल घेतली नाही तर आम्ही हे दोन्ही साईडचे रोड बंद करायचा शासनाला पण इशारा देतोय आणि ठेकेदाराला पण देतोय. ठेकेदार गेले 2-3 दिवस दादागिरीची भाषा करतोय, ते आम्ही सहन करणार नाही.
आता आता तांबडे मळ्यात आपण इथं उभे आहेत. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरती थिन व्हाईट टॉपिंग नावाचा हा कॉन्क्रीटचा प्रकार नवीनच केंद्र सरकारने खेड घाटापासून ते सिन्नरपर्यंत 134 किलोमीटरचं हे काम आहे आणि जवळपास 435 कोटीचं हे काम आहे. Messrs Shankar Ramchandra Chakan private limited Chakan या कंपनीनं हा ठेका घेतलेला आहे. 23-24% हे काम बिलो आहे, परंतु ज्या दिवसापासून हे काम सुरू झालं त्या दिवसापासून लोकांच्या अनेक वेळा तक्रारी होत्या. पहिली तर गोष्ट, इथं जे कॉन्क्रीट झालं त्याच्या थिकनेसबद्दल लोकांना शंका होती. आम्ही काही ग्रामस्थांनी, म्हणजे आता ग्रामस्थ हुशार आहे, ते टेप लावतात आणि मलाही फोन करतात. आता मी थोडंसं गडकरी साहेबांच्या माध्यमातून या राष्ट्रीय महामार्गावर समन्वयक म्हणून काम करतो. आमचं म्हणणं आहे की हा राष्ट्रीय महामार्ग उलट वेगाने झाला पाहिजे, याच्याबद्दल दुमत नाही. याच्यावरती जे प्रोजेक्ट डायरेक्टर आहेत श्री संजय कदम, हे पण अत्यंत सकारात्मक आहेत. मग आम्ही काय केलं, विजय तांबडे आणि ही जी मंडळी आहेत यांचं हे काम चालू झाल्यावर सगळ्यात पहिली मागणी, त्याच्या अगोदरही मागणी ही की आम्हाला दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड पाहिजे आणि आमच्या बाजूला जाताना शाळे मुलांना जाताना रस्ता क्रॉस करावा लागतो. शेतकरी मोठ्या प्रमाणावर राहतात, त्यांची जी ऊस वाहतूक किंवा शेतमालाची वाहतूक आहे ही मंचरला वारंवार होत असते, त्यामुळे याचे आपण सर्व्हिस रोड तयार करायचो असे आम्ही दोनदा यांच्या समक्ष प्रस्ताव आम्ही तिथे सादर केला. त्याच वेळेला आदरणीय संजय कदम साहेबांनी आम्हाला प्रॉमिस केलं की आपण तिथं तो प्रस्ताव आपण हा मंजुरीला मी पाठवतो आणि त्यांनी तो तातडीने घेतला. पण आता ज्या वेळेला हे काम सुरू झालं त्याच्यावरती दोन गोष्टी या कॉन्ट्रॅक्टरच्या आमच्या निदर्शनात आल्यात की आपण या 8 किलोमीटरमध्ये पाहिलं असेल की इथं या रस्त्याला फार मोठे प्रमाणात अंडुलेशन झाले आणि अनेक लोकांच्या तक्रारी येतात की तुम्ही हा पहिला रस्ता चांगला होता, हा उगीचच तुम्ही कॉन्क्रीट करायला गेले आणि आमच्या गाड्या सगळ्या अक्षरशः तिथं व्हायब्रेट होतात. चांगल्या चांगल्या लोकांनी याच्या तक्रारी केल्या. मग या तक्रारी आम्ही आदरणीय आमचे जे काही संजय कदम साहेब आहेत यांना आम्ही दाखवले आणि त्यांची मागच्या आठवड्यामध्ये याला व्हिजिट झाली. त्यांनी व्हिजिट करताना या इथे तांबडेमळ्यामध्ये जेव्हा ही सगळे ग्रामस्थ जमले होते यांनी एक चांगली एक बाब मांडली की बाबा हा जर तुमचा रस्ता कॉन्क्रीट करण्याचं काम सुरू झालं तर आम्ही आमच्या गावात कसं जायचं, कारण तुम्ही किमान 15 दिवस 20 दिवस तुमच्या या रोडला लागतात, त्याचं क्युरिंग असतं, त्याचं हे त्यांनाही समजतं. 15 दिवस याच्यावर पाणी मारलं पाहिजे. नागरिक त्याच्या बाबतीत खरंच नागरिकांना मी का महत्त्व देतो, या रस्त्यावरती ज्या वेळेला याचं काम चालू होतं यांनी स्प्रिंकलर लावले होते, म्हणजे शेतात आपण जसं स्प्रिंकलर लावतो <clears throat> त्यावेळेला ग्रामस्थांनी तक्रार केल्यानंतर आम्ही सांगितले की इतकं मोठं काम चालू आहे, याच्यावर टँकरने पाणी मारा, पोती तुमची ठेवा. त्याच्यानंतर याच्यात इम्प्रुव्हमेंट केली त्यांनी. <clears throat> पण मला असं म्हणायचं आहे की तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगण्याची गरज आहे का? प्रत्येकाने येऊन तक्रारच केली पाहिजे का? आणि मग विनाकारण वेठीस लोकांना, अधिकाऱ्यांना तुम्ही धरता किंवा मला फोन करता, मलाही विनाकारण सगळं काम टाकून इथे यावं लागतं. मला ते येणं गरजेचं आहे, कारण तुम्ही आम्ही सगळे या परिसरातले एकामेकाचे नातेवाईक आहेत, ही माझी जबाबदारी. आणि मी ज्या माणसाला एक आदर्श ठेवून काम करतो याच्याबरोबर ते आदरणीय गडकरी साहेब जे सांगतात देशामध्ये चुकीचं काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला मी रोडच्या रोलर खाली घालेली. मग असे रोज जर कॉन्ट्रॅक्टर जर थिकनेसमध्ये काम कमी करत असतील तर क्युरिंगमध्ये जर करत असतील, आता तेही जाऊ द्या, त्याच्यामध्ये त्यांनी इम्प्रुव्हमेंट केली. हे जे मशीन आहे या मशीनची प्लेट खोलून त्यांनी आता याच्यामध्ये काहीतरी दुरुस्ती केली असं त्यांचं म्हणणं आहे. आता त्याच्यावर मी मुद्दामून आलो तर मला थोडंफार त्याच्यामध्ये अँडुलेशन्स कमी जाणवले. म्हणजे हे जर इम्प्रुव्हमेंट होणार असेल तर ही चांगली गोष्ट आहे, कारण हा रस्ता काय 8 किलोमीटरचा नाही. आता आपण इथं उभो आहे, आताशे 8च किलोमीटर यांचं काम झाले, यांचं काम 134 किलोमीटर आहे. यांनी 100 कोटी कमी दराने हा रस्ता या कंपनीने घेतला आहे. याचा अर्थ असा होतो का की हे काम कसंही करायचं? तुम्हाला जर 100 कोटी कमी दराने जर निविदा भरायची होती तर तुम्ही कामही त्याच्या स्पेसिफिक करा, एवढीच लोकांची माफक अपेक्षा आहे. आता राहिला विषय, कदम साहेबांनी यांना लोकांना प्रॉमिस केलं होतं याच्या बाजूचा जो सर्व्हिस रोड आहे तो तुम्हाला मी माती मुरमाने भरून देतो. आता या लोकांना विनंती आहे की साहेबांनी तुम्हाला असं नव्हतं सांगितलं की तुम्हाला पहिला तो रस्ता करून देतो, तर लोकांचंही म्हणणं तेच आहे की बा ठीक आहे, तुम्ही जे करून देताय ना ते तुम्ही व्यवस्थित पूर्ण करून द्या ना आम्हाला. आता मी पण त्या रोडने आलो तर त्याच्यात 8-8, 9-9 फूट खाली खड्डा आहे. मग तिकडनं ही जे लोक आहेत ती कशी जाणार आहेत पलीकडं? कॉन्ट्रॅक्टरच्या माणसाला फोन केला, कॉन्ट्रॅक्टरच्या मुलाला फोन केला होता मी आता, रोहित कड, ते म्हणतात की आम्हाला त्याची काय ऑर्डर नाही. आपण कमीत कमी तुम्हाला ज्या वेळेला एखादा प्रोजेक्ट डायरेक्टर कदम साहेब हा मोठा माणूस आहे, तो जर सांगतोय तुम्हाला त्यात नुसता मुरुम टाका, अडचण काय आहे? तुम्हाला जर कॉन्क्रीट करायला सांगितलं किंवा फार मोठं भांडवली काम सांगितलं तर तुम्ही लोक म्हणू शकतात. दुसरं आता ह्या लोकांच्या काही मागण्या आहेत किंवा काय त्यांचे स्थानिक विषय आहेत तर ते सुद्धा नॅशनल हायवेच्या वतीने सुटले पाहिजे. जर तुम्हाला जर काही ठिकाणी जर लोकांवरती जर मान्य शेतकरी मंडळी आहे सगळी, याच्यातला कुणीही कोणी जागीरदार नाही, तर त्यामुळे शेतकऱ्यांचे विषय सुटले पाहिजेत. आणि जर त्यांच्या जागेला कमी जास्त बाजारभाव असेल तर तो ठीक आहे, तो आमच्या नॅशनल हायवेचा विषय नाही. मी नॅशनल हायवेच्या बाबतीत एक तुम्हाला सांगतो, ज्या महसूल खात्याकडनं ज्या काही आमच्याकडे नोट येतात त्या पुरेपूर आमचे लोक पैशाला कधीही कुणाचे पैसे थांबवत नाहीत. आदरणीय गडकरी साहेबांच्या सूचना आहेत की शेतकऱ्याला कुणालाही आपण वेठीस धरायचं नाही, जे तिकडून त्यांचे पेमेंट मंजूर होईल ते पेमेंट आम्ही करायला तयार आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे आमच्याकडनं पेमेंट थांबत नाही. पण होतंय काय की महसूल खात्याकडनं किंवा मोजणीवाल्यांकडनं जेव्हा ते कमी जास्त वेळ होतो त्यावेळेला लोक नागरिक त्याला हे होतात. पण मी इथल्या तुमच्या स्थानिकांना विनंती करतो की आता ते होतच राहील आणि ते आपण करू समजा, त्याला मी पण तुमचे साथ देईल शेवटपर्यंत. पण आपलं काम होताना आपल्याला काम पण होणं गरजेचं आहे. आपण महामार्ग अडून आपल्याला त्याच्यात ते मार्ग निघणार नाही.
पण तुमची जी आता जी भावना आहे ती आता आम्ही आमच्या कदम साहेबांपर्यंत पोचू. आता कदाचित कालच मी येणार होतो रात्री, पण तू यांनी आता ते काही पोलिसांना काही फोन केला काय काय, आता काय पोलिसांचे फार काही लोकांना भीती वाटायचं, कारण का लोकांच्या जर पोटा पाण्यावर विषय येत असेल तर लोक कशाला पोलिसांना घाबरतील. म्हणजे मला काय तो लोकांचं प्रोत्साहन द्यायचं नाही, पण पोलिसांची भीती दाखवून मला म्हणजे नॅशनल हायवे किंवा या कॉन्ट्रॅक्टरला पण विनंती आहे की तुम्ही पोलिसांची भीती दाखवून काही होणार नाही. आता लोकांनी ठरवलं, लोक तर म्हणतात की तुम्ही म्हणता आता तुम्ही मध्येच काम बंद केले, म्हणजे ही तुमची अरेरावी झाली. तुम्ही असं मध्येच काम बंद करताय, मग तुम्ही ते सगळं रस्ता खरडून काढलाय, याचं काय तुम्ही करणार? ह्या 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 चौकामध्ये वळसे पाटील साहेब इथं आहेत, मागच्या वेळेलाही काही चुका होत्या, TNT कंपनीला आम्ही सांगितलं होतं, त्यांनी दुरुस्त केल्या. म्हणजे ह्या पुलाची उंची वाढवायला त्यावेळेला आपण लावली. मग जर तुम्हाला अधिकारी सांगतात तर कॉन्ट्रॅक्टरने हे ऐकलं पाहिजे. मग कॉन्ट्रॅक्टर जर मी हे करणारच नाही म्हणत असेल तर मग हे चुकीचं होतंय असं मलाही निश्चितपणे वाटतंय.